खाल्ल्या वडापाव?
हा, लय भारी होता. पण तिखट लागलं हो, काय सांगाव.
मायच्या? तिखट झणझणीत होतं.
लय झणझणीत, असं वाटलं की बस आता आगच निघते काय की तोंडात.
मायो, एवढे तिखट लेकरं खाल्ल्या कसं होईल मला?
तेच तर म्हणाले, थोडं कमी तिखट टाका, लेकरं चालले तर तोंडाची आग होऊन आता चॉकलेट ठेवा तुम्ही इथे एक एक.
असं करतो, 15 रुपयाचा वडापाव, 10 रुपयाची चॉकलेट, 25 रुपये करतो.
चॉकलेट, असं करा. बरोबर होते.
नाही, आता चूक माझीच आहे ना, का त्याच्यामध्ये? वडापाव तुम्ही खाल्ल्या मिरची लावून.
हा, तुम्ही नाही, एकतर तिखट वडापाव बनवायला चॉकलेट पण ठेवण्यात आले, तर तिखट लागला ना, कसं जावं आम्ही, कुठं करू आता?
बरं जाऊ दे, ठीक आहे. वडापावची चव सांगा बरं आम्हाला.
लय भारी होती, एकदम झणझणीत आहे वडापाव. एकदा विजिट करा, खूप छान आहे.
धन्यवाद, तुम्ही वडापाव लय झणझणीत तिखट खाल्ल्याबद्दल.
हो, आणि चॉकलेट पण खाल्ली बरं का.
ऑफर मध्ये दिलेत म्हणून सांगा, तिखट लागली म्हणून.
हो, ऑफर मध्ये दिले, मला दिले, बाकीच्यांना नाही हा, 10 रुपये इथं ठेवावं लागतील.
चला, आल्याबद्दल धन्यवाद.